उमरेड येथील जीवन विकास विद्यालयातून 1993 साली 10वी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने मागील काही वर्षांपासून शाळेसाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. या परंपरेनुसार यावर्षीही माजी विद्यार्थी संजय घुगुसकर आणि त्यांच्या सहकारी मित्रांच्या पुढाकारातून 13 डिसेंबर रोजी सर्व वर्गमित्र एकत्र येऊन शाळेला आवश्यक असलेले 10 सिलिंग फॅन भेट देण्यात आले. या उपक्रमातून शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत शाळेने दिलेल्या शिक्षण आणि संस्कारांचे ऋण फेडण्याचा प्रयत्न 1993च्या बॅचतर्फे दरवर्षी केला जात आहे. यावर्षी शाळेतील निवृत्त शिक्षकांना विशेष आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्यात आला, तसेच त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यात आला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणी आणि अनुभव शिक्षकांसमोर मांडले. या कार्यक्रमाला आदरणीय श्री बेलापूरकर sir, Shri Dighe sir, Shri Subodh Labade sir, Shri Vishwas Gotmare sir तसेच जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दिनेश चुर्रे सर, श्री संजय दाडे सर व श्री उमेश मोहोड सर यांची प्रमुख उपस्थिती होती. 1993 बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे मुख्याध्यापक श्री चुर्रे सर यांना सिलिंग फॅन सुपूर्द करण्यात आले. यावेळी श्री चुर्रे सर यांनी शाळेच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांचे आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली. याच प्रसंगी गरजू विद्यार्थ्यांना 25 सायकली तसेच शाळेला स्टील बेंचेस भेट देण्यात आल्या. या समाजोपयोगी आणि प्रेरणादायी कार्यासाठी सौ कल्पना दलाल पराते यांचा सर्व वर्गमित्रांतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात कल्याणी सुरकर रॉय, कल्पना दलाल पराते, रोशनी इटनकर बुरे यांच्यासह एकूण 40 माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाची प्रस्तावना नितीन बालपांडे यांनी मांडली, तर संचालन निलेश गजबे यांनी केले. समारोप प्रसंगी संजय गोगुसकर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून या कार्यक्रमाची सांगता केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय गोगुसकर, नितीन बालपांडे, निलेश गजभिये, भूपेश उन्नरकर, राहुल भोयर, प्रशांत पुरी, किशोर आत्मणे आणि राजू ढेबुदास यांनी विशेष परिश्रम घेतले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.